नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण तुषार पैलवान यांना भेटलो आहे. उद्याच्या मैदानचे अपडेट आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. कालच त्यांचा बड्डे झाला आणि बड्डेनिमित्त उद्या एक आगळं वेगळं मैदान आहे. मैदानचे जवळजवळ 3 फायनल आहेत, त्यांचे रूपरेषा जाणून घेऊया आणि नोंदणीसाठी काय सांगतात ते बघूया. पैलवान काय सांगाल?
नमस्कार.
नमस्कार.
काय नोंदणी म्हणजे काय झालंय, परवा दिवशी बी आदतची मैदान होती, काल महाराष्ट्र केसरी मैदान झालं खटाव तालुक्यात, त्यामुळं थोडासा नोंदणीला गती कमी आहे.
हां
गती कमी आहे, त्यामुळे बैलगाडी मालकांनी एकच विनंती आहे, एक सर्वसाधारण 150च्या आसपास नोंद झाली ते आत्ता.
हां,
एक बैलगाडी मालकांनी हीच विनंती आहे की लवकरात लवकरच नोंद करा आपली, आणि एक 9च्या आत आपण लॉट काढायचं आहे. भले 150 अजून 150 झाले, 300 जरी झालं तरी बी आपल्याला का संपवायचे त्याचं म्हणजे लॉट लवकर.
म्हणजे आजच लॉट निघणार आहेत.
हा लॉट आजच काढायचा इथं.
हां
फक्त 2 दिवस मैदान, काल महाराष्ट्र केसरी मानाचं मैदान झाल्यामुळे नोंद कमी होत्या, खटाव तालुक्यातलीच नसेल नोंद केलेली, माझा तरी अंदाज आहे.
हां,
आणि पोरांच्याकडे मला का आलं, पण मी आता कोल्हापूरला निघालो होतो, सहसा तुम्ही आता इथं कराडात आपण भेटलोय. पोरांनीच आपल्याला म्हणजे जवळपास अजून चिट्ट्या पडल्या नाही ते असं सांगते ती. त्यामुळे सर्व 150 एक नोंद आता चालूला झालेली आहे, राहिलेली नोंद होईल आणि 9च्या आत आपण लॉट काढायचं.
म्हणजे संध्याकाळी किती गाड्या नोंद झाल्या तर आजच लॉट निघणार उद्या मैदानात ना.
हो, किती गाड्या आज नोंद झाल्या तरी आजच निघणार. आणि मी एक म्हणलेलो होतो, पण आता ह्या म्हणजे दट्ट्या असल्यामुळं मी एक म्हणलो होतो की मला गेल्या वर्षीपेक्षा एक गाडी जरी झाली तरी मी चौथ्या फायनलचा पाचव्या फायनलचा विचार करणार आहे.
म्हणजे 4 फायनल 5
हा 4-5 फायनलचा विचार करणार आहे, चौथ्या पाचवी गाडी गुलाला ठेवायचा, आपण बक्षिसात ठेवायचा विचार करणार आहे म्हणलेलो होतो मी एका बाईटमध्ये. पण मी आता बी सांगतोय, जरी काय कमी जास्त झालं तरी पण आपण त्या 4-5 गाडीचा विचार करायचा आहे, चौथ्या आणि पाचव्या गाडीचा विचार करायचा.
हां,
जरी गाडी कमी जरी झाली तरी पण त्यांचा विचार करायचाच आहे.
म्हणजे भरपूर गाड्या गुलालात जातील असं.
हो, 100% 100%.
सगळं क्वार्टर आहे, मेगा आहे, परत ही फायनल, आणखीन चौथी बी गाडी गुलालात, पाचवं म्हणजे सगळ्या गुलालात गुलाल, सगळ्या म्हणजे बिनजोडसारखं होणार.
चौथं आणि पाचवं हो ठेवायचं बोललोय आपण
म्हणजे एक महाराष्ट्रातलं आगळं वेगळं मैदान होईल.
100%.
सर्व गाडी मालकांनी एक विनंती आहे, आपल्या गाड्या ज्यांनी कोणी नोंद केल्या नसतील त्यांनी बऱ्यापैकी चान्स आहे आता उद्याच्याला गुलालाचा. अजून काय सांगाल तुम्ही? म्हणजे
बाकी काय नाही, मैदान आपलं घेतलेलं आहे चांगलं रिसर, परत जसं म्हणजे मी बैलगाडी मालकच आहे, जसं पाहिजे त्या पद्धतीचं घेतलेलं आहे. गटाला आपण 500 रुपये ठेवलेला आहे इथं.
500 रुपये विथ ट्रॉफी बिन नाही.
हा आता कुठं हा कुठल्या बी आज आता ह्या वर्षभरात तरी कुठं नव्हतं असं माझं मत आहे, नाही तर तुमच्या बी विचारानं सांगा.
नाही कुठ नाही कुठ आता मी पण बघतोय हे असं आगळं वेगळं मैदान आहे, कुठंच झालेलं नाही असं.
हा मग आपण 500 रुपये गटाला ठेवले तर ट्रॉफी आहे त्या ड्रायव्हरांनी आणखीन चांगली चषक आमच्या मित्रांनी दिलेले आहे ते पैलवानांनी.
म्हणजे फायनलच्या
हो, फायनलच्या तिन्ही फायनलच्या ड्रायव्हरांनी चांगली, हो तिन्ही फायनलच्या
तिन्ही फायनलचा म्हणजे जवळजवळ 8-7 न जरी पडलं तरी
8, हो 8 नाही आहे, 8 न 7 न नाही, 8 आपलं बक्षीसच आहे ती, 8 आहे ती गाड्या जरी कमी आल्या तर 8 न पाहणार, 8 त्रिक 24.
बक्षीसच 8 आहेत. म्हणजे 8 त्रिक 24 गाड्या फायनलला राहणार आहेत.
हो आणि महत्वाचं म्हणजे पुढे जाऊन आणखीन विचार करून 27 ते आणलेली होती आपण, ड्रायव्हर नाराज होऊन येते म्हणून 27 आहे ती चषक.
हां हां हां, म्हणजे ते आणखीन चषक आहेत, एखाद एक्स्ट्रा आहे, विथ गट पासला पण आहे.
हो
म्हणजे पाऊस आहे बक्षिसांचा.
बक्षिसाचा.
मित्रांनो, हे आदतसाठी सुवर्ण संधी आहे, म्हणजे जेणेकरून आदतला आता फायनलला गुलाल गावला तरच वासरं भविष्यात माणसं सांभाळतील असं मला तर वाटतंय. बैलांना किंवा आदतला अपेक्षा नाही कोणाला की बक्षीस पाहिजे, पण एक गुलाल पाहिजे महत्त्वाचा आहे. आणि जर ते गुलालाचं स्वरूप असेल तरच हा नाद पुढे वाढेल असं मला तर वाटतं वैयक्तिक. आणि त्याचेच विचार करून पैलवानांनी आज हे सगळं केलेलं आहे. सर्वांनी गाड्या लवकरात लवकर नोंद करून घ्याव्या. आणि पैलवान काय सांगाल म्हणजे आज गटाचं नोंदणीचं शेवट?
नोंद तेच घे आता त्या एक अंदाज गाड्या नोंद चांगल्या होणार आपल्याला बी अंदाज होता, पण काल परवा दिवशी 2 दिवस नाही का तिकडे त्या दिवशी आदतची मैदान मैदान असल्यामुळे, महाराष्ट्र केसरी मैदान असल्यामुळे काल पब्लिक बघा समजा तालुका होता, बाहेरची माणसं समजी तिथं, भले ज्याचा आदत वासरू नसलं तरी पण ती बघायला तिथं असतो, गुंतलेला असते तिथ्यात, त्यामुळे नोंद कमी आहे आतापर्यंत.
हां, मैदान जास्त पडले. हां. हो. बघा येतोय, बरोबर गोतलं.
पण आता वाईस गती घेईल, कायमचीच आहे ही विषय, त्यामुळे अजून एक बैलगाडी मालकाची विनंती आहे.
कधीही माझं तर मला असं वाटतं आदल्या दिवशी 4च्याच पुढं फोन चालू होते.
हो चार, हो कायमचा विषय आहे, 4च्या पुढंच गती घेतलेली आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी अजून एकदा विनंती आहे की लवकरात लवकर करा, जेणेकरून आपल्याला ते हा म्हणजे कारण उद्याच्याला आपल्याला ती चौथ्या पाचव्या फायनल घ्यायचा माझा जो विचार आहे, मैदान लवकर चालू झालं तर ती लय भारी आहे ना, 5 फायनल घ्यायचं म्हणजे जोक नाही.
लवकर होता होईल तर लोड येऊन संध्याकाळी जोक नाही, एवढे कुठं झालेलं नाही महाराष्ट्रातलं पहिलं असेल.
हा मैदान बघताय. हो हो हो
त्यामुळे सर्व गाडी मालकांना एक विनंती आहे, संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद.